नागाव तालुका हातकलंगले येथे ॲग्रोस्टॅक फार्मर कार्ड काढण्यासाठी शेतकऱ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. नागाव तालुका हातकलंगले येथे ॲग्रोस्टॅक फार्मर ID काढण्यासाठी शेतकऱ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. शेतकऱ्यांची नोंदणी करण्यासाठी ग्रामपंचायत नागाव व तलाठी ऑफिसमार्फत 30/1/2024 रोजी गावातील CSC केंद्र चालक व गावातील रेशन दुकानदार यांची मीटिंग घेऊन गावात कॅम्पचे नियोजन केले. हे कॅम्प ग्रामपंचायत व नागाव विकास सोसायटी येथे 31/1/2024 रोजी सकाळी 9 वाजता कॅम्पची सुरुवात करण्यात आली. या कॅम्पला शेतकऱ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. सुरुवातीला सर्व्हर डाऊन असल्यामुळे शेतकऱ्यांची थोडी गैरसोय झाली, परंतु हळूहळू लोकांचे फार्मर ID मिळाल्यानंतर शेतकऱ्यांची गर्दी होऊ लागली. शेतकऱ्यांनी थांबून या योजनेचा लाभ घेतला. या कॅम्पसाठी नागाव गावचे तलाठी सिकंदर पेंढारी, ग्रामसेवक विठ्ठल कांबळे, अनिल शिंदे, कोतवाल अस्लम मुलानी, धान्य दुकानदार अमित गुरव, किरण मिठारी, अभिनंदन लंबे, अजिंक्य यादव तसेच CSC सेंटरचे अमोल घेवारी, प्रकाश कांबळे, प्रशांत कुंभार, स्वरांजली आठवले, शिरगुप्पे मॅडम आदी मान्यवर उपस्थित होते. तलाठी साहेबांनी रेशन दुकानदार व CSC धारकांना या शेतकरी नोंदणी जास्तीत जास्त करावी असे आवाहन केले.